Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सावळज येथील स्मशानभूमीच्या प्रश्नावरून दलित महासंघ आक्रमक झालाय. स्मशानभूमीचा प्रश्न लोकांच्या जिव्हाळ्याचा बनल्याचे सांगत दलित महासंघाचे नेते आक्रमक झालेत. गावाने तुम्हाला भरभरून प्रेम आणि मतं दिली आहेत, त्यामुळे लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने लक्ष घालावे, अन्यथा मोर्चे काढू असा इशारा दलित महासंघाचे नेते प्रशांत केदार यांनी दिलाय.
नमस्कार. आज तासगाव तालुक्यातील सावळज येथे आपण आलेलो आहोत. सावळज येथील स्मशानभूमीच्या दुरावस्था याबाबत गेले काही दिवसापासून प्रसारमाध्यमात एक चर्चेचा विषय बनलेला आहे. याच सावळज येथील स्मशानभूमीची दुरावस्था याबाबत आपण नेमकी तेथील काय अवस्था आहे हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर येतानाच आम्ही पाहिलं तर या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आम्हाला दिसलेलीच आहे. त्याचबरोबर बाकीच्याही काही गोष्टी इथं अ, सुविधांचा अभाव आहे. त्यासाठी आपण ज्यांनी हा विषय अगदी प्रसारमाध्यमात मांडण्याचा प्रयत्न केला, ग्रामपंचायत किंवा अ, लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, असे दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष प्रशांत केदार आज आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या स्मशानभूमीमध्ये, सावळज या स्मशानभूमीमध्ये कोणत्या प्रकारची दुरावस्था आहे, कोणत्या सुविधांचा अभाव आहे, हे आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत प्रशांत केदार. प्रशांतजी, काय नेमक्या या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे, दुरावस्था आहे?
जय भीम, जय शिवराय. अ, आत्ता आपण अ, तुम्ही आला आणि येताना बघितलं असेल की या सावळजच्या स्मशानभूमीचा कडे येणारा जो रस्ता आहे अ, तो रस्ता कच्च्या स्वरूपाचा आहे.
सावळज हे तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव आहे. सावळज जिल्हा परिषद मतदारसंघ हा खूप गाजलेला आहे आणि पंधरा ते वीस हजार लोकसंख्या असणारं गाव असणारं लोकसंख्या असणारं हे गाव आहे. आणि या गावामधली खरं तर स्मशानभूमी ही अतिशय आदर्शवत असायला पाहिजे होती तालुक्यासाठी, परंतु प्रथमदर्शनी पाहता ज्या वेळेला हा विषय माझ्यापर्यंत आला, मी प्रसार जिओ मराठीसह इतर प्रसारमाध्यमं जे आहेत त्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून हा प्रश्न उचलला की सावळज स्मशानभूमीमध्ये अनेक समस्या आहेत. मग ते प्राधान्य याच्याकडे इथं येणारा रस्ता असेल जो पावसाळ्यात चिखलमय होतो, आणि हा विषय उचलल्यानंतर ही जी काही बाकडे आता समोर तुमच्याकडे दिसते ती प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आम्ही प्रश्न उचलल्यावर आलेले आहेत. तोपर्यंत इथं बसण्याची सुविधा नागरिकांना नव्हती, लोकांना नव्हती. मागं बघू शकताय की या स्मशानभूमीवरती जे काही पत्रे आहेत ते पत्रेही जळून गेले आहेत, सडून गेलेत, पावसाने वाऱ्यानं उडून गेलेले आहेत. आजूबाजूचा परिसरही आता स्वच्छ केलेला दिसतोय, परंतु इथं अतिशय कचऱ्याचे ढीग पडलेले होते. समोरच्या बाजूला कचऱ्याचे ढीग पडलेले दिसून येत आहेत. खरं तर सावळज ग्रामपंचायत प्रशासनानं आणि येथील लोकप्रतिनिधींना तुरची आणि चिंचणीसारख्या गावामध्ये ज्या पद्धतीनं आदर्शवत अशी जी स्मशानभूमी आहे तशा पद्धतीची आदर्श स्मशानभूमी इथं द्यायला पाहिजे होती. आज ही जर आजचंच उदाहरण घ्यायचं झालं, कालचंच तुम्ही मागं बघू शकता की काल परवा दिवशी एक मयत झालेला आहे. तीच जर माणसं उद्या रक्षा विसर्जनला येणार आहेत असं कळतंय, त्यांनी रक्षा विसर्जनाला इथं आली, जर पाऊस आला तर ती माणसं कुठं उभा राहणार किंवा त्यांना कोणत्याही पद्धतीचा निवारा इथं नाही आहे. मग नुसती बाकडी टाकून काय उपयोग आहे, तर ते निवारा करा किंवा छत केला पाहिजे आपल्याला त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीच्या मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत, ज्या इथं अंत्यसंस्कार अंत्यविधीसाठी येणारे जे नागरिक आहेत त्यांना ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना जाणीवपूर्वक काळजीपूर्वक लक्ष घालून पुरवले पाहिजेत. आणि आता मला व्हॉट्सअपवर इकडे तिकडे माध्यमातून कळते की पंधरा लाख दिले वगैरे असं, तर जो काही जो प्रश्न असेल पंधरा लाखाचा, मी म्हणतोय चांगली स्मशानभूमी करायला पाच पन्नास लाख रुपये द्यायला काय अडचण आहे आपल्याला? या गावानं भरभरून प्रेम तुम्हाला दिलंय, या गावानं भरभरून तुम्हाला मतदान दिलंय, मग या गावातील लोकांच्या स्मशानभूमीचा प्रश्न एवढा जिव्हाळ्याचा झाला की इथंपर्यंत येऊन आम्हाला बोलावं लागतंय. आज इथंपर्यंत येऊन प्रश्न हा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तुमच्या कानावर आणावा लागतोय की तुम्ही इकडे लक्ष द्या. मग माझं एवढंच विनंती आहे की ग्रामपंचायत प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना की शक्य तितक्या होईल तितक्या चांगल्या चांगल्या सुविधा देत चांगल्या पद्धतीची सेवा सुविधा असणारी सुसज्ज अशी चांगली स्मशानभूमी आपण आदर्शवत करावी आणि तालुक्यात एक चांगला आदर्श निर्माण करावा की बाबा सावळजमधली स्मशानभूमी बघा की कशा पद्धतीची स्मशानभूमी आहे, जेणेकरून येथील येणाऱ्या नागरिकांना समाधान वाटेल. याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं, आज आम्ही इथं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आमच्या व्यथा मांडल्यात, नागरिकांच्या ग्रामस्थांच्या व्यथा मांडल्यात, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत प्रशासनानं जर याकडे गांभीर्यानं न पाहता ज्या काही आम्ही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या जर पूर्ण नाहीत केल्या तर आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, मोर्चे काढावे लागतील, अशाही पद्धतीचा इशारा आम्ही या ठिकाणी देतोय. कारण हे सगळं आम्हाला सावळजकरांच्या जनतेच्या समस्या ज्या आहेत स्मशानभूमीच्या संदर्भात त्याच्यासाठी आम्हाला करायचं आहे. तेव्हा कृपया प्रशासनाने इकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि स्मशानभूमीच्या संदर्भातील ज्या काही समस्या आहेत त्या मार्गी लावून नागरिकांना सुविधा द्यावी.
तर आज ज्यासाठी आपण इथं आलो होतो, सावळज या सावळज गावची ग्रामपंचायत आणि येथील प्रशासनाचा जो काही कारभार आहे त्या संदर्भात प्रशांत केदार यांनी व्यथा मांडलेल्या आहेत. खरं तर या स्मशानभूमीची दुरावस्था आहे ती लवकरात लवकर प्रशासनानं दूर करावी अशी त्यांची मागणी आहे. आणखी जर ह्या अ, दुरावस्था किंवा सुविधांचा जर अभाव असाच राहिला तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. आपण पाहत राहा Geo Marathi Tasgaon.
सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.